वसमत येथील सरस्वती मंदिर या ठिकाणी दादरचा सुप्रसिद्ध मिस्टर वडेवाला तसेच गुळाच्या चहाचा भव्य शुभारंभ आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मोठ्या थाटात आणि उत्साहात संपन्न झाला. आमदार राजूभैया नवघरे यांचे स्वागत मोठ्या थाटात फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात करण्यात आले. आमदार राजूभैया नवघरे यांचे स्वागत संकेत नामपल्ली तसेच माजी नगरसेवक सचिन दगडू यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी झपकलवार काका देखील उपस्थित होते. अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट वडापाव मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच दादरचा मिस्टर वडेवाला होय. याची चव चाखायची असेल तर सरस्वती मंदिर शेजारी असलेले दादरचा मिस्टर वडेवाला या ठिकाणी अवश्य भेट द्यावी असे आवाहन अशोक रामराव कदम, संकेत माधवसा नामपल्ली, विवेक अशोक कदम यांनी केले आहे.
आता हे आपले सुरुवात होऊन याला आपल्याला आता एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे शाखा फ्रांचायसी द्यायला. तर आतापर्यंत आपल्या 300 शाखा कंप्लीट झालेल्या आहे. 300 शाखा कंप्लीट होण्यामागचं कारण म्हणजे एकमेव म्हणजे चविष्ट वडापाव, त्याच्यामुळेच आपले 300 शाखा एक वर्षात कंप्लीट झालेल्या आहेत आतापर्यंत.
कुठं कुठं शाखा आहे?
आपल्या शाखा आता सध्या इथं नांदेडमध्ये एक आहे, आता वसमतमध्ये एक आहे, आता परभणीमध्ये जस्ट ओपन होत आहे, आता तिथे काम चालू आहे सध्या. आता
अजून काय सांगायला या बाबत?
वडापाव एकदम टेस्टी आहे, सगळ्या लोकांनी टेस्ट करावा.
असा प्रसिद्ध असलेला वडापाव, MR vada pav, या वडापावची वसमतमध्ये शाखा ओपन झालेली आणि या वडापावची अस्सल मराठी मातीतील चव व वडापावचा स्वाद घेण्यासाठी एक वेळ सर्व वसमतकरांनी व वसमत तालुक्यातील बांधवांनी या वडापावची एक वेळ अवश्य चव घ्यावी अशी नम्र विनंती आहे. यात वडापावचा पत्ता आहे MR vada pav, Saraswati मंदिर, झेंडा चौक, वसमत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.